खालापूर तालुक्यातील गोळेवाडीत शिंदे गटाला खिंडार,भुषण पाटील यांचा दणका, असंख्य ग्रामस्थांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश. खालापूर तालुक्यातील गोळेवाडी येथील शिवसेना शिंदे गटाच्या असंख्य कार्यकर्त्यांनी सुतारवाडी रोहा येथे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. राष्ट्रवादीचे खालापूर तालुका कार्याध्यक्ष भूषण पाटील यांच्या पुढाकाराने झालेल्या पक्षप्रवेश सोहळ्याला जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटाला हा मोठा धक्का मानला जातोय. सुतारवाडी येथील गीताबाग कार्यालयात खालापूर तालुक्यातील गोळेवाडी येथील गणेश दळवी, अरुण चव्हाण, हरिभाऊ चव्हाण, निवृत्ती चव्हाण, संतोष महाडिक, गुलाब महाडिक, गायत्री दळवी, भूमिका दळवी यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला. येथील भूमिपुत्रांना स्थानिक उद्योगामध्ये आणि भविष्यात नवी मुंबई विमानतळावर रोजगाराची संधी मिळावी यासाठी पक्ष प्रयत्नशील असल्याचा विश्वास दिला. या कार्यक्रमास अंकित साखरे तसेच पक्षाचे इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
या ठिकाणी आम्ही या सर्व ग्रामस्थांनी या आमच्या राष्ट्रवादी पक्षाच्या ध्येय धोरणांचा आणि त्यांच्या ध्येयाचा आणि धोरणांचा विचार करून आणि आम्हाला ख- खरोखर त्यांचा काहीतरी पाठबळ लागणार आहे या उद्देशाने आम्ही या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे सर्वांनी.
यांच्या माध्यमातून आज आम्ही अ, राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षात आम्ही पक्षप्रवेश केला. तर हा पक्षप्रवेश यासाठीच होता की आम्हाला त्यांच्या नेतृत्वावरती विश्वास आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विकास कामं होतील आणि युवा कार्यकर्ते तसेच आमचे सर्व ग्रामस्थ यांना यावेळी तरी योग्य न्याय मिळेल अशी मी अपेक्षा धरतो. आणि या दृष्टीने म्हणजे विकासाच्या दृष्टीने आम्ही हा पक्षप्रवेश केलेला आहे, तर नक्कीच आमचा भविष्यकाळसुद्धा सुवर्ण असेल. इथेच मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.